आकाशातला हत्ती जमिनीवर आला.
जमिनीवर आला.
त्याने लोळून लोळून
गेला.
त्याने खड्डा केला.
त्याने खड्डा केला.
पावसाचे पाणी खड्ड्यामध्ये जमले.
पावसाचे पाणी खड्ड्यामध्ये गेले.
हळूहळू त्या खड्ड्याचे
पाणी
हळूहळू त्या खड्ड्याचे
खड्ड्याचे
सुरेख तळे बनले.
सुरेख तळे बनले.
त्या तळ्यात उगवली कमळाची कळी.
कमळाची कळी.
मग हत्ती म्हणाला,
मग हत्ती
हीच ती मुळी.
हीच ती मुळी.
हत्तीची सोंड कळीजवळ आली.
हत्तीची सोंड कळीजवळ आली.
तोच त्या कळीची एक परी झाली.
आणि परी मोठी होती.
हत्तीच्या पाठीवर बसली परी.
हत्तीच्या पायावर बसली परी. हे बघा भाऊ.
आणि म्हणाली, चल आपल्या घरी.
ते आता घरी. हे बघा भाऊ. साक्षी. भाऊ आला भाऊ बाबा.
फार वर्षानंतर चमत्कार झाला.
चमत्कार झाला.
उडत उडत हत्ती आकाशात गेला.
उडत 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 आकाशात गेला. माझा.